पाचोरा पोलीस ठाणे कार्यक्षेत्र व जळगाव जिल्ह्यातील मोटारसायकली चोरी करणारे जेरबंद. पाचोरा पोलीस निरीक्षक आणि कार्यवाही पथकातील पोलिसांचे सर्वत्र होत आहे अभिनंदन. जळगाव जिल्ह्यात व पाचोरा पोलीस ठाणे कार्यक्षेत्रात मोठ्या प्रमाणात मोटारसायकल चोरीचे गुन्हे होत असल्याने जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉ. महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव श्रीमती कविता नेरकर पवार, चाळीसगांव परिमंडळ धनंजय येरुळे, उपविभागीय पोलीस अधिकारी पाचोरा भाग यांनी पाचोरा पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना सदर चोऱ्याबाबत योग्य ते मार्गदर्शन करून सूचना दिल्या. त्याप्रमाणे त्यांनी त्याचे अधीनस्थ गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल 625 राहुल काशीनाथ शिंपी, 2658 रणजित सिंग पाटोल, 1040 श्यामकांत भिका पाटील, योगेश सुरेश पाटील, विनोद रमेश बेलदार, सचिन पवार, हरीप आहिरे, सुनील पाटील ह्या पोलीस अंमलदार यांचे पथक तयार करून त्यांना मोटारसायकल चोरी करणारे रेकॉर्डवरील आरोपीबाबत व अज्ञात चोरटेबाबत माहिती काढून त्यांचा शोध घेऊन मोटारसायकली चोरीचे गुन्हे उघडकीस आणणे याबाबत योग्य ते मार्गदर्शन व सूचना दिल्या. त्याप्रमाणे वरील नमूद पोलीस अंमलदार यांनी मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यातील मोटारसायकलीचा व आरोपीचा शोध घेत असताना छत्रपती शिवाजी महाराज चौकात एक मोटारसायकल क्रमांक MH 29 DE 1810 हिच्यासह दोन इसम संशयितरित्या मिळून आल्याने त्यांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांचे नावे विशाल पांडुरंग पाटील वय 26 राहणार गजानन नगर, मोंढाळे रोड, पाचोरा जिल्हा जळगाव, रवींद्र बाबूराव पाटील वय 29 वर्षे राहणार गोंडगाव, तालुका मडगाव, जिल्हा जळगाव असे सांगितले. त्यांना मोटरसायकलबाबत विचारपूस करता ते उडवाउडवीची उत्तरे व संशयास्पद उत्तरे देत असल्याने त्यांच्यावर बाबत दाट संशय निर्माण झाल्याने त्यांची चौकशी केली असता त्यांचे ताब्यात मोटरसायकल ही पाचोरा पोलीस स्टेशन रजिस्टर क्रमांक 307/24 भादवी कलम 379 मधील चोरी झालेली मोटरसायकल असल्याचे निष्पन्न झाल्याने सदर आरोपितांना नमूद गुन्ह्यात अटक करून त्यांना अधिक चौकशी केली असता त्यांचा साक्षीदार नामे मोटू हरेंद्र यादव राहणार गजानन नगर, पाचोरा यांच्यासोबत सदरची मोटरसायकल चोरी केली असून तसेच यापूर्वी देखील मोटारी सायकली आणून सुरक्षित लपवून ठेवण्यास दिल्याने त्या लपवून ठेवलेल्या एकूण 3,90,000 रुपये किमतीच्या 15 मोटरसायकली सदर आरोपितांनी तपासात काढून दिल्या आहेत. वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी अहोरात्र परिश्रम घेऊन मोटरसायकली चोरी करणारे आरोपी निष्पन्न करून त्यात आरोपी नामे विशाल पांडुरंग पाटील वय राहणार गजानन नगर, मोढाळे रोड, पाचोरा जिल्हा जळगाव, रवींद्र बाबूराव पाटील गोंडगाव, भडगाव जिल्हा जळगाव यांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांचेकडून पाचोरा पोलीस विभागाच्या पथकाने चोरी झालेल्या 15 मोटरसायकल हस्तगत करून चांगली व उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. पोलीस निरीक्षक अशोक पवार आणि कार्यवाही पथकातील पोलिसांचे सर्वत्र अभिनंदन आणि कौतुक होत आहे. महाराष्ट्र रिपोर्टर आबा सूर्यवंशी, पाचोरा.